तर मित्रांनो, आज आहे ना आपण कुरळी या गावी आलेलो आहोत आणि कुरळी हे गाव आहे ना एकदम जंगलात असं वसलेलं आहे. आम्ही दरवर्षी इथे येतो.
चालून थकलं पाऊल आता, थांबत मनात समद काही ऊन झालं झाड पाखराच, सावली कुठच आज नाही.
तर वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट अशी, मागे आहे ना वाडा आहे आणि इतका भयंकर आणि सुंदर असा वाडा आहे. सुंदर तर म्हणता येणार नाही, जरा थोडा मला भयावह वाटत आहे कारण जुना वाडा आहे गावातला. तर या गाव हे हा वाडा कसा आहे तुम्हाला दाखवतो मी, एकदम जुना वाडा आहे, ठीक आहे.
वनव्याच्या ज्वालांनी घेरल्या दिशा, ठिणग्यांनी सावल्या पेटल्या जशा, जगना मरणाचा अवतार. कुठला रस्ता, कुठली वळण, कसला हा अंधार, कसल्या भिंती, कसलं घरट, कसला हा संसार. कापरा.